तुम्हाला माहीत नसेल तर एका आमदाराला महिन्याला साधारणतः 2 लाखांच्या जवळपास पगार मिळतो. पगाराच्या व्यतिरिक्त अनेक भत्तेही मिळतात. ड्रायव्हरचा पगार, PAचा पगारही सरकारकडून मिळतो. महिन्याचा पगार आणि भत्त्यांच्या व्यतिरिक्त अधिवेशन काळात अतिरिक्त भत्ता मिळतो. मोफत रेल्वे प्रवास, विमान प्रवास, काही ठराविक रकमेपर्यंतच्या वाहन कर्जावरील 10% व्याज सरकार देतं. आजारी पडल्यावर हॉस्पिटलचा खर्च सरकार देतं. फक्त आमदारांनाच नाही तर त्यांच्या कुटुंबातील लोकांचा खर्चही सरकार देतं. आमदारच कायदे बनवत असल्यामुळे त्यांच्या पगारात, भत्त्यांमध्ये ते वरचेवर वाढही करतात. मुंबईसारख्या शहरात सरकारने बांधलेल्या घरांमध्ये आमदारांसाठी राखीव कोटा असतो किंवा खास आमदारांसाठी सरकार वेगळ्या बिल्डिंग बांधतं आणि त्यामध्ये त्यांना कमी किमतीत घरं देतं. एकदा आमदार झाल्यानंतर आयुष्यभर पेन्शन सुरू राहते. जेवढ्या जास्त वेळा आमदार होणार तेवढी पेन्शनमध्ये जास्त वाढ होत जाते. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पतीला, त्यांच्या पत्नीला पेन्शन मिळते. मतदारसंघातील विकास कामांसाठी जो निधी मिळतो त्या निधीतून जी कामं होतात त्यांचा दर्जा पाहिल्यानंतर तिथं काय होतं हे मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. हे सगळं मी ह्यासाठी सांगतोय, मागचे 3 आठवडे मुंबईमध्ये विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होतं. खरं तर आज राज्यासमोर अनेक प्रश्न आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, महिलांवरील अत्याचाराचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत, पर्यावरणाचे प्रश्न आहेत, वाढत्या गुन्हेगारीचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नांवर विधिमंडळात चर्चा होणं अपेक्षित होतं. ती चर्चा लोकांपर्यंत येणं अपेक्षित होतं. त्यावर सरकारने काय निर्णय घेतले हे लोकांपर्यंत येणं अपेक्षित होतं. परंतु दुर्दैवाने वेगळ्याच गोष्टींच्या जास्त बातम्या झाल्या, वेगळ्याच गोष्टींची जास्त चर्चा झाली. एका आमदाराने कॅन्टीनमधलं जेवण चांगलं नव्हतं म्हणून कॅन्टीनमधील कर्मचाऱ्यांना मारहाण केली, त्याच्या बातम्या झाल्या. अगदी विधिमंडळातही त्याची चर्चा झाली. एका आमदाराने दुसऱ्या आमदाराच्या कार्यकर्त्याला गुन्हेगारीचे आरोप असलेले लोक थेट विधिमंडळात आणून मारहाण केली, त्याच्याही बातम्या झाल्या, त्याचीही चर्चा विधिमंडळात झाली. एका मंत्र्याच्या मुलाच्या हॉटेल खरेदीच्या बातम्या झाल्या, त्याची चर्चा अधिवेशनामध्ये झाली. एका मंत्र्याच्या अधिवेशनामध्ये व्हिडिओ गेम खेळत असलेल्या व्हिडिओच्या बातम्या झाल्या, त्याची चर्चा अधिवेशनामध्ये झाली. आमदारांची भर सभागृहामधील हमरी तुमरी, पातळी सोडून एकमेकांचा केलेला उल्लेख, हे सगळं लोकांनी पाहिलं. मला वाटतं आता मतदारांनीच ह्या सगळ्याचा विचार करायची वेळ आली आहे.